केंद्र सरकार दरवर्षी एक मोठा बजेट सादर करते आणि यामध्ये होणाऱ्या विविध योजनांची माहिती मिळवणं आपल्यासाठी महत्वाचं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pahila Number या चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण सरकारी बजेट म्हणजे काय, त्याचे सादरीकरण प्रक्रिया कशी असते आणि त्याचे फायदे काय आहेत याविषयी जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सरकारी बजेट म्हणजे सरकारच्या सर्व आर्थिक स्थितीचा तपशीलवार लेखाजोखा. यामध्ये सरकार आपली वसुली, खर्च आणि कर्ज यांची माहिती सादर करतं. त्याचबरोबर पुढील वर्षात होणाऱ्या योजनांची, राबवल्या जाणाऱ्या योजनांची माहिती देणं आणि त्यासाठी किती निधी दिला जाईल हे ठरवणं या बजेटमध्ये असतं. आता पाहूयात सरकारी बजेट सादर करण्याची प्रक्रिया कशी असते. पहिलं म्हणजे योजना सादर करणं. प्रत्येक मंत्रालय त्याच्या क्षेत्राशी संबंधित बजेटची आणि योजनांची मागणी सरकारकडे करतं. त्यानंतर आर्थिक मूल्यांकन केलं जातं. सरकार त्याचा खर्च आणि उत्पन्न यांचं मूल्यांकन करतं आणि त्यानंतर केंद्रीय अर्थमंत्री ते बजेट लोकसभेमध्ये सादर करतात. आता या बजेटचे प्रमुख तीन प्रकार आहेत. पहिलं म्हणजे संतुलित बजेट, यामध्ये खर्च आणि उत्पन्न समान असतो. दुसरं म्हणजे द्रुत बजेट, त्यामध्ये खर्च जास्त असतो, त्यामध्ये सरकारला कर्ज घ्यावं लागतं. आणि तिसरं माहेरांगी बजेट, ज्यामध्ये उत्पन्न हे खर्चापेक्षा जास्त असतं आणि त्यात सरकारी आयातीसाठी लक्षणीय बदल होऊ शकतात. आता या सरकारी बजेटचे फायदे काय आहेत? पहिलं म्हणजे सामाजिक योजनांचा प्रकार. या सरकारी बजेटद्वारे गरीब किंवा शेतकरी किंवा महिलांसाठी काही नवीन योजना तयार केल्या जातात. तसेच सरकारी उत्पन्न आणि खर्च समजून घेऊन अर्थव्यवस्था स्थिर राखली जाते. त्याचबरोबर आरोग्य, शिक्षण आणि पायाभूत सुविधा यांसारख्या विकसनशील क्षेत्रांसाठी निधी दिला जातो. तसेच विविध सरकारी योजना आणि विकास कामांसाठी रोजगार निर्माण होतो आणि तसंच सरकार पुढील वर्षासाठी देशाच्या आर्थिक धोरणांची दिशा ठरवतं. आता पाहूयात लोकांसाठी बजेट हे कसं फायदेशीर ठरतं. पहिलं म्हणजे कृषी क्षेत्रासाठी योजना. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी कर्ज, सबसिडी आणि पिकांची सुरक्षा दिली जाते. तसेच वृद्ध आणि अपंग व्यक्तींसाठी काही आरोग्य योजना राबवल्या जातात. तसेच शिक्षण सुधारण्यासाठी शाळा, कॉलेजेस आणि तंत्रज्ञान विभागासाठी अतिरिक्त निधी दिला जातो. त्याचबरोबर महिलांसाठी, वृद्धांसाठी आणि गरिबांसाठी विविध योजना लागू केल्या जातात. तर हे बजेट सादर करताना सरकार पुढे काही आव्हानं देखील असतात. आता या वाढत्या महागाईमुळे खर्च आणि उत्पन्नांचं संतुलन राखणं फार कठीण असतं आणि कधी कधी सरकारला अधिक खर्च घेऊन योजना राबवावी लागते आणि सर्व वर्गांना समाविष्ट करणाऱ्या योजनांची अंमलबजावणी करावी लागते. तर मित्रांनो, अशा प्रकारे सरकारी बजेट हे आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. याच्या माध्यमातून सरकार आपली दिशा ठरवतं आणि देशाच्या भविष्यासाठी योग्य धोरण ठरवतं. त्यामुळे त्याचे फायदे आणि त्याची भूमिका समजून घेणं हे आपल्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तो लाईक करा आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.